सिद्धांतामुळे, थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी, अंतराळ, वेळ आणि ऊर्जा यांच्यातील परस्पर संबंध उलगडता. या सिद्धांतामुळे पुढील तांत्रिक शक्यता निर्माण झाल्या. आता त्यामध्ये वक्र अंतराळ, रॅप्ड स्पेस आणि गुरुत्वाकर्षण नियंत्रण. गुरुत्वीय क्षेत्रे वाकवून अंतरयात्रा होऊ शकते अशी कल्पना पुढे आली. युनिफाईड फील्ड थेअरी. आईन्स्टाईन याने विद्युत चुंबकीय आणि गुरुत्वीय क्षेत्र एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. काहींना वाटते की याचा उपयोग गुरुत्वीय नियंत्रण तंत्रज्ञानात म्हणजे अँटी ग्रॅव्हिटी टेक्नॉलॉजी केला जाऊ शकतो. निकोला टेस्ला आणि त्याच्या प्रगत संकल्पना. निकोला टेस्ला हा विद्युत ऊर्जा आणि उच्च वारंवारता तंत्रज्ञानात क्रांती घडवणारा वैज्ञानिक होता. त्याच्या काही कल्पनामुळे विमानशास्त्रातील संकल्पनाशी साधर्म्य आढळते. वायरलेस ऊर्जा प्रक्षेपण. टेस्लाच्या प्रयोगामध्ये वायुविरहित आणि मुक्त ऊर्जेच्या संकल्पना होत्या. अशा ऊर्जा स्रोतामुळे भविष्यात विमान किंवा अवकाशयान सतत ऊर्जायुक्त ठेवता येऊ शकते. अँटी ग्रॅव्हिटी आणि फ्लाइंग मशीन. असे काही अहवाल आहेत की टेस्लाने गुरुत्वविरोधी यंत्रावर म्हणजे अँटी ग्रॅव्हिटी डिव्हाइस संशोधन केले होते. काहींच्या मते त्यांच्या इलेक्ट्रोग्रॅव्हिटिक परब्युलेशन तंत्रज्ञानाचा वापर संभाव्यतः उडणाऱ्या यंत्राशी होऊ शकतो. Tesla's dynamic theory of gravity. Tesla याने गुरुत्वीय शक्ती आणि विद्युत चुंबकीय ऊर्जा यांचा संबंध समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, जो विमानशास्त्र संकल्पनाशी जुळणारा आहे. संशोधन आणि षडयंत्र सिद्धांत. काही लोकांच्या मते फिलाडेल्फिया प्रयोग आणि टेस्लाचा लॉस्ट इन्व्हेन्शन या संदर्भात गुप्त संशोधन झाले. यामध्ये विमानशास्त्र सारख्या संकल्पनांचा समावेश असल्याचेही मानले जाते. मात्र यावर कोणतेही ठोस पुरावे नाहीत. आता निष्कर्ष असा आहे, आईन्स्टाईन आणि टेस्लाच्या संकल्पनामध्ये विमानशास्त्रातील काही संकल्पनाशी साधर्म्य आहे, विशेषतः गुरुत्वीय नियंत्रण, ऊर्जा प्रक्षेपण आणि इलेक्ट्रोग्रॅव्हिटी टेक्नॉलॉजी या क्षेत्रामध्ये. यातील काही गोष्टी अद्याप सिद्ध झालेल्या नाहीत, पण आधुनिक संशोधनामुळे यावर पुढील प्रयोग होण्याची शक्यता. राईट बंधूंनी विमानाचा शोध कसा लावला आणि वैमानिक शास्त्र या ग्रंथाची मदत केली का, घेतली का त्यांनी? पहिले मोटार चालवले विमान 1903ला. त्यांनी एका इंजिनियरच्या मदतीने हलके वजनाचे आणि योग्य क्षमतेचे इंजन तयार केले. 17 डिसेंबर 1903 रोजी त्यांनी फ्लायर 1 नावाचे पहिले मोटारयुक्त विमान यशस्वीपणे उडवले. आर्विल राईटने हे विमान किट्टी हॉक म्हणजे उत्तर कॅरोलिना, अमेरिका येथे 12 सेकंद उडवले, ज्यामध्ये ते 120 फूट 36 मीटर अंतर गेले. त्याच दिवशी त्यांनी आणखी तीन यशस्वी उड्डाणे केली, ज्यामध्ये विल्बरने सर्वात लांब 59 सेकंदाचे उड्डाण केले. राईट बंधूंनी आर्विल आणि विल्बर राईट विमानाचा शोध 17 डिसेंबर 1903 रोजी लावला, जेव्हा त्यांनी पहिले नियंत्रित, शक्तिशाली आणि मानववाहू उड्डाण केले.